एका जंगलात एक मूर्ख आणि अक्कलशून्य गाढव राहत होते आणि त्याच जंगलात एक हुशार चतुर कोंबडा राहत होता. कोंबडा गाढवाला सारखा सांगायचा, अरे तू शहाण्यासारखा वाग, तू खूप मूर्ख आहेस, तुला काय वाटतं मी म्हणजे हुशार आहे, पण तू हुशार नाहीस, पुढे येणाऱ्या संकटाची तुला कल्पना नाही, तू स्वतःला खूप हुशार समजतोय, असं वागू नको, नाहीतर कुठल्या तर संकटात फसशील. मग गाढव काय म्हणायचं, अरे जा, तू मला ज्ञान शिकवू नको, तुझ्यापेक्षा मी हुशार आहे, तू बघितलंस तर एवढा एवढा कोंबडा आणि तुला कुठली हुशारी ज्ञान आले, तू माझ्या नादी लागू नको, माझं मी बघून घेईन. असं म्हटल्यावर कोंबडा काय बोलणार? तरी पण तो कोंबडा गाढवावर लक्ष ठेवून होता, तो गाढव कुठल्या संकटात पडू नये म्हणून. एकदा काय झालं, गाढव असं चरत चरत जंगलातनं चाललं होतं आणि ते चरत चरत गावाच्या बाहेर गेलं. तिथे एक शेत होतं. शेतात मस्तपैकी हिरवंगार गवत होतं. मग गाढव त्या शेतात गेले. कोंबडाही त्याच्या पाठोपाठ लक्ष ठेवून होता. तर त्या शेतात एक बैल चरत होता. बैलाला बघितल्यावर गाढवाला खूप राग आला. मग काय बैलाने पाठीमागे वळून बघितलं तर त्याला गाढव दिसलं. गाढव दिसलं, बैलालाही खूप राग आला. बैल त्याच्या अंगावर उडी घेणार तेवढ्यात कोंबडा तिथे गेला आणि कोंबडा काय म्हणाला, अरे बैलोबा, त्या गाढवाकडे लक्ष देऊ नकोस, ते मूर्ख आहे, आत्ता मातीत लोळून आले आणि त्या मातीतलं धूळ, कण, किडे, जंतू, तू जर त्याला माराय गेलास का नाही, त्याच्या अंगावरची माती तुझ्या अंगाला लागली की ते जंतू तुझ्या शरीरात येतील आणि तू आजारी पडशील. घाणेरडा आहे ते गाढव, तू त्याच्या अंगावर जाऊ नको, दुसरं तिकडं शेत आहे बघ, त्यात जाऊन तू चरत बस. असं सांगितल्यावर बैलाने मानलं. बैल गेला दुसऱ्या शेतात. बैल पळत पळत दुसऱ्या शेतात गेला. ते बघून गाढवाला काय वाटलं, अरे वा, मला बघून हा बैल सुद्धा भ्यायला वाटतं, बघा मी किती हुशार ताकदवान आहे, मला सगळे भीत्यात. असं म्हटल्यावर परत गाढव तिथं चरत बसलं. चरता चरता गाढव चरत चरत पुढे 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 गेलं आणि एका झाडाखाली गवत खात बसलं. तर जंगलातनं एक वाघ येत होता. वाघाला काय वाटलं, आहा मस्त भोजन आज मिळते. वाघाने त्या गाढवाला बघितलं आता आपल्याला पोटभर जेवण आहे असा वाघाने विचार केला आणि वाघ असा त्या गाढवाकडे यायला लागला. हे कोंबड्याने बघितलं. कोंबडा झाडा उंचावर जाऊन बसला आणि कोंबडा ओरडायला लागला. कोंबडा ओरडला, वाघानं काय विचार केला, अरे कोंबडा ओरडतोय म्हणजे नेमकीच संकट आहे काहीतरी, कारण कोंबडा ओरडल्यावर गावकरी येतील आणि आपल्याला बडवून काढतील, आपण आपल्या जंगलात पळायला बरं. म्हणून वाघ जंगलात पळत निघाला. मागं आवाज आल्यावर गाढवानं मागं वळून बघितलं तर वाघ पळतोय. गाढवाला खूप आनंद झाला. गाढव काय म्हणालं, अरे वा, मला बघून बैल पळाला, हा वाघ सुद्धा पळाला, बघा मी किती ताकदवान हुशार आहे. आणि असं म्हणून गाढव पुढं पुढं चालत निघालं. चालत निघाला, वाघोबा तिथंच पुढं जाऊन जंगलात थांबला. गाढव पण बेदिक्कत निघाला. त्याच्या मनात, मला वाघ पळून गेलाय, आता मला वाघ पण काय करणार नाही. गेल्याबरोबर वाघोबानी गाढवाच्या अंगावर उडी घेतली आणि गाढवाला जखमी केलं, मारून टाकलं. अशा रीतीने गाढव मरून गेलं. कोंबडा बघत होता, पण कोंबड्याचं काही चाललं नाही. कोंबड्याने कितीदा गाढवाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण गाढवाने कधी ऐकलं नाही. म्हणून कधी आपण हुशार आहो, आपली अक्कल हुशारी गाजवू नये. दुसरे सांगतील ते ऐकावं, ते आपले चांगल्यासाठी असतं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.